श्रीस्वामीसमर्थ सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली भक्ती कशी असावी आणि आपण कोणत्या पद्धतीने भक्ती केल्यानंतर ती देवापर्यंत पोचते आणि आपल्या हाकेला तो धावून येतो त्याबद्दल एक कथा सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि स्वामी सेवा करा, स्वामी प्रसार करा. तर ही कथा महाभारतातील आहे बघा. ज्यावेळी द्रौपदीचे वस्त्रहरण झाले होते त्यावेळीची कथा आहे. तर पांडव दूतामध्ये हरल्यानंतर दुर्योधनाने द्रौपदीला भरसभेत आणण्याचा हुकूम सोडला. दुशासनाने फरफटत तिला सभेमध्ये आणले आणि आता काय होणार म्हणून सर्व सभा तटस्थ बसली होती. त्यावेळी द्रौपदीने धर्माला सांगितले की आपण माझे रक्षण करा. पण धर्म म्हणाला की सत्य हे माझे व्रत आहे आणि ते मी मोडू शकत नाही आणि तुझे रक्षण मला करता येत नाही. त्यावेळी त्यानंतर तिने भीमाला विचारले. त्यावर भीम ते म्हणाला की मी काय करू, हा धर्म मला काही करू देत नाही आणि त्याची आज्ञा मी कशी मोडू. तेव्हा तिने अर्जुनाकडे पाहिले तर अर्जुनही खाली मान घालून बसला होता आणि नकुल सहदेव तर लहानच होते. आतापर्यंत तिला असे वाटत होते की माझे पाच पती पांडव जगाला भारी आहेत, तेव्हा मला भीती नाही, पण आज मात्र या प्रसंगी माझे रक्षण करायला कोणीच पुढे येत नाही. त्यावेळी तिने आर्ततेने भगवंतालाच हाक मारली आणि त्याने तिची लाज राखली. हा प्रसंग घडून गेल्यानंतर पुढे बऱ्याच दिवसांनी भगवान श्रीकृष्ण पांडवांशी सहज बोलत बसले असता द्रौपदी म्हणाली, भगवंता, तू स्वतःला दयाळू, कृपाळू, भक्तरक्षक, भक्तपालक म्हणून घेतोस, तर मी तर तुझी निस्सीम भक्त आहे. आजपर्यंत माझ्या जीवनात बरेच दुःखाचे आघात झाले, मानहानी झाली, तरी वस्त्रहरणाच्या प्रसंगी तू येणारच होतास, तर माझी इतकी विटंबना होईपर्यंत वाट का पाहिलीस? दुशासनाने मला स्पर्श करता क्षणीच आपण येऊन माझे रक्षण करायला हवे होते. त्यामुळे पुढचा प्रसंग टळला असता, घडलाच नसता. इतकी विटंबना होईपर्यंत का वाट पाहिलीस? त्यावर भगवान श्रीकृष्णाने शांतपणे स्मितहास्य करीत म्हणाले, पांचाली, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे, परंतु त्या घटनेचे तू स्मरण केलीस तर तुला समजेल की उशीर मी लावला नाही, तर तूच माझे स्मरण करण्यास विलंब केलास. तर यावरून असे दिसते की जोपर्यंत जगाची आस तोपर्यंत भगवंत नाही खास. भगवंताला खेचून आणण्यास अनन्यता हाच एक मार्ग आहे. तुझ्या वाचून मला आता कोणीच माता नाही अशी तुझी वृत्ती झाली. अत्यंत दीनपणाने, व्याकुळतेने तू माझे स्मरण केलेस. तुझ्या मुखामधून उत्स्फूर्तपणे, अनाहूतपणे शब्द आला, गोविंदा, द्रौपदी, तुझा गो तर मी द्वारकेत ऐकला आणि विंद ही अक्षरे येथे या सभेमध्ये ऐकली.
ज्या क्षणी आर्ततेने तू मला साथ दिलीस त्या क्षणी मी तुझ्या रक्षणासाठी हजर झालो. तूच मला हाक मारण्यास विलंब लावलास. ते ऐकून द्रौपदी शांत, निःशब्द आणि निशब्द झाली. तिची चूक तिच्या लक्षात आली. त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्यसुद्धा लहानपणापासून अनेक आश्रय, आधार शोधत असतो. परंतु काळाच्या ओघात असे ज्ञात होते की हे सर्व आश्रय क्षणिक, तत्कालिक आहेत. ते सर्व येतात व जातात. जसे समुद्र किनाऱ्यावरील रेतीमध्ये आपण क्षणभर उभे राहिलो तर आपल्या पायाखालची वाळू सरकते व आपला पाय खाली खाली जायला लागतो. त्याप्रमाणे जीवनात ज्याला मी आणि माझे म्हणतो ते काहीच माझे नसते. मी निमित्त मात्र असून एकच आहे याची जाणीव होते. अन्यन्यता येण्यास पैसा, विद्वत्ता, देहकपट काहीच लागत नाही. फक्त निर्मळ मनाने अन्यन्यता साधते. म्हणून भगवंताची भक्ती सर्वश्रेष्ठ आहे. जे रक्षण अन्यन्य भावाने परमेश्वराला शरण येतात त्यांचे रक्षण करणे हे त्याचे आद्य. लोक काय करतात बघा, ज्या वेळेला आपली गरज असते त्यावेळेला भगवंताचे नामस्मरण करतात, पूजा अर्चा करतात आणि ज्यावेळेला चांगले दिवस येतात त्यावेळेला विसरून जातात. तर तसं करायचं नाही. आपल्या भक्तीमध्ये सातत्य पाहिजेत. रोज आपण भक्ती थोडी ना थोडी केली पाहिजे. फक्त नामस्मरण केले तरीही चालते आणि एकाच देवाची भक्ती करायची. आज दुसऱ्या, परवा तिसऱ्या, असं रोज वेगवेगळे देव बदलायचे नाही. एकतर आपण स्वामी भक्ती करत असेल तर स्वामी भक्तीच करत राहायची. त्यामुळे आपल्या गरजेच्या वेळी देव पण लगेच आपल्याला आपल्या मदतीला धावून येतो आणि आपल्या आर्ततेतून, आपल्या म्हणजे मनापासून आपण देवाला हाक मारायची आणि ती हाक देव नक्कीच ऐकतो आणि यात काहीच संशय नाही. तर हा व्हिडिओ कालचा होता. अक्षय तृतीया दिवशी सकाळी लवकर उठून प्रथम अन्नपूर्णेची पूजा केली मी. त्याच्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केले. त्याच्यानंतर स्वामींची नित्यसेवा केली. तर अशा प्रकारे मी अक्षय तृतीया साजरी केली. तर या दिवशी मी अन्नदान काय केले, तर मी विचार केलेला की मंदिरमध्ये जाऊन काय तर घेऊन जायचं आणि तिथं जे गरीब वगैरे असतात त्यांना द्यायचा असा प्लॅन केलेला. पण सकाळी सकाळी जे कचरा न्यायला येतात त्यांनी स्वतःहून जर खायला काय आहे तर द्या असे मागणी केली. मग मी त्यांनाच जे अन्नदान करायचं होतं ते त्यांनाच दिलं. जे पोहे केले होते मी ते त्या सर्वांना दिले आणि माझे अन्नदानही इथं झालं. आणि जी नित्यसेवा होती ती नित्यसेवा केली, स्वामींची आरती केली.
तर अशा प्रकारे अक्षयतृतीया साजरी केली. तुम्ही कशा प्रकारे साजरी केली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्रीस्वामीसमर्थ. जय जय स्वामी समर्थ.